Shri Swami Samarth. बाळा, हा संदेश तुझ्या समोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर साक्षात स्वामी माऊलींनी तुला हा चमत्कारिक आशीर्वाद रूपी संदेश पाठवला आहे. या संदेशाकडे दुर्लक्ष करण्याची चूक अजिबात तू करू नकोस. तुला सर्व काही प्राप्त होणार आहे. तुझ्या सर्व इच्छा आता पूर्ण होणार आहेत. या संदेशामध्ये जीवनाकडे पाहण्याचा जो तुझा दृष्टिकोन आहे ते पूर्णपणे बदलणार आहे. होय बाळा, तू माझ्यावर विश्वास ठेवू शकतोस, कारण तुझी आजची मेहनत उद्याचे यश आहे. म्हणून तू कधीच हार मानू नकोस. तुला प्रत्येक कामात मी आता यशस्वी करणार आहे. होय बाळा, प्रत्येक दिवस हा एक नवीन कॅनव्हास आहे. जीवन ही एक कला आहे, ते तू आनंदाने जगत राहा. होय माझ्या बाळा, आयुष्यातील सर्वात मोठी शिक्षा म्हणजे स्वतःला समजून घेणं आहे. जर तू स्वतःलाच स्वतः समजून घेत नसशील तर जग तुला कसं समजून घेईल? त्यासाठी तू शांत राहा. शांतपणे माझे हे आशीर्वाद रूपी संदेश तू ऐकत राहा. जर चॅनलवर नवीन असशील तर तू चॅनलला सबस्क्राईब करून ठेव, जेणे की माझा आशीर्वाद तुला कायमच मिळत राहील. होय बाळा, आपले नशीब आपला देव नाही तर आपले कर्म बनवत असतात. कर्म चांगले असेल तर देव सुद्धा आपल्याकडे नक्कीच पाहत असतो आणि कर्म जर वाईट असेल तर देव सुद्धा आपल्याकडे पाठ फिरवत असतो. त्यासाठी कर्मावर लक्ष द्या. आयुष्यात जेव्हा आव्हाने येतात तेव्हा ते आव्हाने आपल्याला त्रास देण्यासाठी नाही तर वाढीची संधी देण्यासाठी आहेत. त्यांचा सामना करण्यातच आपला खरा विजय असतो. होय बाळा, स्वतःवरती विश्वास ठेव, आपल्या क्षमतांवर विश्वास ठेव आणि आपल्या स्वप्नांना पंख दे. आयुष्यातील प्रत्येक अपयश हे यशाच्या नवीन दिशेकडे एक पाऊल आहे. त्यासाठी अपयश आलं म्हणून तू खचून जाऊ नकोस. स्वतःवरती जर विश्वास असेल तर आपली सुरुवात कोठूनही होत असते. शून्यातून सुद्धा आपण यशाचा मार्ग मिळवू शकतो. तेवढी पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता आपल्याला पाहिजे असते. सकारात्मकता ही सर्वात मोठी शक्ती आहे आणि ती आपल्याला कठीण काळातून मार्ग काढण्यास मदत करते. त्यामुळे तुम्ही हार मानू नका. रोजच्या प्रार्थनेत शब्द नसतील तरी चालेल, पण ती जी प्रार्थना केली आहे ती हृदयातून केलेली असावी. होय बाळा, जीवन हे एक साहस आहे. धैर्य आणि साहसाने आव्हाने स्वीकारा आणि तुम्ही नक्कीच त्यात विजयी होणार आहात.
आयुष्यातील प्रत्येक अपयश हे यशाच्या नवीन दिशेकडे एक पाऊल आहे बाळा. त्यामुळे तुम्ही कर्म करा आणि कर्म करत असताना स्वतःवरती विश्वास ठेवा, भगवंतावरती विश्वास ठेवा. सर्व काही तुम्हाला प्राप्त होणार आहे. फक्त तुम्हाला स्वतःवरती विश्वास हवा, स्वतःच्या क्षमतांवरती विश्वास हवा. सर्व तुम्हाला भगवंत प्रदान करत असतो आणि ते तुम्ही मिळवण्यासाठी होय माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे तुम्ही टाईप करा. मित्रांनो, प्रत्येकाचं आयुष्य हे वेगळं वेगळं आहे. कोण कसं आहे दुसऱ्याच्या आयुष्याकडे पाहून तुम्ही स्वतःचं सुख गमावू नका. माणूस योग्य मार्गाने गेला व त्याच्या तळमळ असली की सर्व अडचणींवर तो मात करतो. जीवन किती वर्ष जगलात याला महत्व नाही, पण ते कसे जगलात याला जास्त महत्व आहे. त्यामुळे दिवस काढायचे म्हणून तुम्ही आयुष्य जगू नका. आनंदाने जीवन जगा, आयुष्य एकदम मस्त तुमचं निघून जाणार आहे. होय मित्रांनो, तुम्ही जर चांगले विचार कराल तर तुमच्या आयुष्यात चांगलंच होणार आहे आणि सक्सेस तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. यश हे प्रत्येकाच्या आयुष्यातील एक महत्त्वाचे स्वप्न असते. कोणताही माणूस यशस्वी व्हायचं स्वप्न पाहतो आणि त्या दिशेने परिश्रम घेतो. त्यासाठीच तुम्ही ध्येयाच्या दिशेने चालण्यासाठी प्रेरणादायी बनत असता. म्हणून स्वतःवरती विश्वास ठेवा. आयुष्यात संकटे आली तर खचून जाऊ नका. संकटे ही यशाची खरी सुरुवात आहे. प्रत्येक दिवस हा नवीन संघर्ष असतो बाळा, आणि प्रत्येक संघर्ष यशाच्या दिशेने एक पाऊल आहे. प्रयत्न करणे तुम्ही थांबवू नका. प्रत्येक अडथळा आपल्याला एक शिकवण देत जात असतो. सातत्याने तुम्ही कर्म करत राहा, यश नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. होय बाळा, अपयश आलं म्हणून थांबायचं नाही, खचून जायचं नाही. कारण अपयश म्हणजे एक नवा प्रयत्न करण्याची संधी. ध्येय जर तुझं निश्चित असेल तर मार्ग तुला आपोआप सापडणार आहे. शिकणं तू कधीच थांबवू नको, कारण ज्ञान हीच खरी संपत्ती आहे. शिकताना चुका होतील, त्या चुका करा, पण त्यातून तुम्ही शिका आणि त्या झालेल्या चुका परत करू नका. होय बाळा, आयुष्यात संकटे आली, चुका झाल्या तरी त्यात तुम्ही अडकून राहायचं नाही, कारण धाडस केल्याशिवाय मोठं यश आपल्याला मिळत नाही. यश मिळवायचं असेल तर दररोज आपल्याला स्वतःला पुढे ढकलत राहायला पाहिजे.
कारण तुमचा एक चांगला निर्णय तुमचं आयुष्य बदलू शकतो. त्यासाठी तुम्ही संघर्षाला सामोरे जाण्याची तयारी ठेवा. दृष्टिकोन बदलला की संधी दिसायला लागते. त्यासाठी तुम्ही चांगले विचार ठेवा आणि तुमचे केलेले यश हे तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तुमच्या आयुष्यात तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर प्रत्येक अडथळा माझ्यासाठी शिकण्याची संधी आहे असे तुम्ही म्हणा आणि माझ्यासाठी आजचा दिवस विश्व विशेष आहे आणि मी आत्मविश्वासाने पुढे जात आहे. मी दररोज ध्येयाच्या जवळ जात आहे आणि यश हेच माझं अंतिम ठिकाण आहे असे जर तुम्ही ठरवलात आणि त्यानुसार जर तुम्ही प्रयत्न केले तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. होय बाळा, फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा आणि भगवंतावरती विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ असे स्वामी नामाचा जयघोष तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना तुम्ही शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं. बाळा, स्वतःला कधीच कमी लेखायचं नाही. तुमच्या आत्मविश्वासाने अशक्य गोष्टी सुद्धा शक्य होऊ शकतात. कधीच स्वतःला कमी लेखायचं नाही आणि कर्म करत राहायचे, कारण आयुष्य हे एक सुंदर प्रवास आहे. प्रत्येक दिवसाला एक नवीन अध्याय मानून चालायचं. प्रत्येक अपयशात शिकून पुढे गेल्यास तो यशाकडे नेणारा एक महत्त्वाचा पाऊल आहे. त्यासाठी स्वतःवरती विश्वास ठेवायचा. जीवनातील प्रत्येक अडचण ही यशाची एक पायरी, जी पार केल्यावरच आपण पुढे आनंदाने जाऊ शकतो. आणि कोणतेही कर्म केल्यानंतर जर चांगले वाटत असेल तर ते नैतिक आहे. प्रेमाने जिंकणे हे सर्वात प्रभावी आणि चांगले आहे. कुणालाही जिंकायचं असेल तर प्रेमाने. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.